नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 1 फेब्रुवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक आहे 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, उत्तम आरोग्यासाठी काळ्या आणि पांढऱ्या मोत्याची माळ गळ्यामध्ये घाला. वृषभ राशी, भाग्यांक आहे 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, परिवारामध्ये कोणाचाही वाढदिवस असेल आणि त्या दिवशी पांढऱ्या वस्तू वाटल्या तर घरामध्ये सुख शांती टिकून राहते. मिथुन राशी, भाग्यांक आहे 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, चिंचेच्या झाडाला नियमितपणे पाणी घातल्यास आरोग्य उत्तम राहील. कर्क राशी, भाग्यांक आहे 8, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, व्यावसायिक आयुष्यात यश गाठण्यासाठी चांदीच्या कुलदेवतेच्या मूर्तीची पूजा करा. सिंह राशी, भाग्यांक आहे 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, कुष्ठरोग असलेल्या लोकांची मदत करणे आणि त्यांची सेवा करणे, त्यांना ऐकून घेणे, त्यांच्यासोबत बोलणे चांगले आरोग्य ठेवण्यास मदत करू शकतात. कन्या राशी, भाग्यांक आहे 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, वडाच्या किंवा लिंबाच्या झाडाला दूध वाहा आणि आपल्या कपाळावर झाडाच्या मातीने टिळा लावा, त्यामुळे आर्थिक स्थितीचे सशक्तीकरण होईल. तूळ राशी, भाग्यांक आहे 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, आपली आर्थिक परिस्थिती वेगवान वाढवण्यासाठी भगवान भैरवची उपासना करा. वृश्चिक राशी, भाग्यांक आहे 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, वित्तीय आयुष्याला मजबूत ठेवण्यासाठी आपल्या दातांना साफ करण्यासाठी फिटकरीचा उपयोग करा.
धनुराशी, भाग्यांक आहे 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, गरीब आणि गरजू लोकांना भोजन देऊन काही भेटवस्तू द्या. मकर राशी, भाग्यांक आहे 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, आपल्या प्रेमीला भेटण्यापूर्वी वेलची खा, याने प्रेम आयुष्यात शुभता येईल. कुंभ राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, आर्थिक स्थितीला चांगले बनवण्यासाठी रात्री चुलीच्या आगीला दुधाने विझवा. मीन राशी, भाग्यांक आहे 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, दिव्यांग व्यक्तीची मदत केल्यास नक्कीच तुमचे आरोग्य चांगले राहील. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.